दिवाळीनंतर पुन्हा एकदा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावरची स्मित हरवली आहे. शनिवार 25 ऑक्टोबर रोजी अमरावती शहर आणि परिसरात अवकाळी पावसाने झोडपून काढलं. या पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांचा माल ओला झाला तर व्यापाऱ्यांचेही लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे.
शनिवार 25 ऑक्टोबर रोजी अमरावती शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. दुपारनंतर अचानक झालेल्या या पावसामुळे शहरातील नागरिकांसोबतच कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. दिवाळीच्या सुट्टींमुळे बाजार समिती तब्बल 5 दिवस बंद होती. शनिवारी बाजार सुरू झाल्यानंतरचा हा केवळ दुसराच दिवस होता आणि याच दिवशी पावसाने धडक दिल्याने शेतकऱ्यांचा माल पावसात ओला झाला. सोयाबीन, हरभरा, तूर, गहू आणि इतर कडधान्यांचा मोठ्या प्रमाणावर माल बाजारात पडलेला असताना अचानक झालेल्या पावसाने हा सर्व माल भिजला. अनेक व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे पंचनामे करून तात्काळ मदतीची मागणी केली आहे. तर व्यापाऱ्यांनीही झालेल्या नुकसानीबद्दल शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी व्यापारी संघटनेने केली आहे. पावसामुळे काही ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला असून शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचले. अमरावती शहरात अवकाळी पावसाचा तडाखा बसल्याने शेतकऱ्यांच्या दिवाळीचा आनंद गळत झालाय.
दिवाळी सणाच्या 5 दिवस सर्व शासकीय कार्यालयाला सुट्ट्या होत्या आणि कालपासून सर्व शासकीय कार्यालयाला सुरुवात झाली आहे. तसेच अमरावती शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीला सुद्धा कालपासून सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात तूर किंवा सोयाबीन मोठ्या प्रमाणात आता मार्केटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या खरीप हंगामामधील जे आहे तर सोयाबीन पिकं मोठ्या प्रमाणात निघाले असल्यामुळे शेतकऱ्याचे पिकं आता थेट मार्केटमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र आता मार्केट उघडण्याचा दुसरा दिवस आहे आणि अवकाळी पावसाने जोरदार हजेरी शहरामध्ये लावली, ज्यामध्ये शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात पावसामध्ये सोयाबीन भिजलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे तो नुकसान झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित खळे, पात्र citynews, amravati.